हाय, ॲक्च्युली मी काही प्लॅन केला नव्हता की मी व्हिडिओ बनवीन. सो मी आज बनवत आहे कच्च्या टोमॅटोची चटणी. पण कांदा टोमॅटो ऑलरेडी मी चिरून घेतलेला आहे. पण मला वाटलं टाईमपास थोडासा करावा, जरा छान मूड आला आणि त्यातल्या त्यात कॅमेरा पण थोडासा सेट झाल्यासारखा वाटतो आहे. सो मी आज तुम्हाला दाखवते की कशी मी कशी बनवते कच्च्या टोमॅटोची चटणी. तर आपण स्टार्ट करूया. हे दोन मीडियम आकाराचे कच्चे टोमॅटो इथे हे केलेले आहेत, चिरून घेतलेले आहेत. दोन मध्यम छोट्या आकाराचे, एक छोटा आणि एक मध्यम आकाराचे असे दोन कांदे चिरून घेतलेले तुम्हाला दिसत आहेत. इथे मी दोन मिरच्या घेतलेल्या आहेत आणि एक पाच सात छोट्या छोट्या आठ दहा छोट्या छोट्या लसणीच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत सोलून. गूळ जरा जास्त प्रमाणात लागण्याची शक्यता आहे, कारण कच्चा टोमॅटो खूप आंबट असतो आणि जरी चटणी खायला आंबट बरी लागली तरीसुद्धा आपण जनरली खूप आंबट गोष्टी खायला नको असतात, म्हणजे खाऊ नयेत म्हणून हे केलेलं आहे. इथे वाटीमध्ये थोडे शेंगदाणे घेतलेले आहेत, अर्धी वाटी. आणि ही चटणी तव्यामध्ये तेल टाकून करणार आहोत आपण. सो मी या चटणीसाठी आपल्याला तेल लागणार आहे. मी खोबरेल तेल वापरत आहे. आमच्या घरचं असल्यामुळे जनरली मी खोबरेल तेल वापरते. या चटणीसाठी मोहरी वापरणार नाही आहोत, जिरं वापरणार आहोत. आणि माझ्याकडे मी जिऱ्याची पावडर करून ठेवलेली असते. सो सगळ्यात पहिल्यांदा मिरच्या टाकते मी तव्यावर आणि शेंगदाणे भाजण्यासाठी. मला नेहमीच असं वाटतं की पदार्थांमध्ये जे काही आपण घालतो त्या सगळ्याचं प्रमाण अगदी ग्रॅम अन ग्रॅम, एक चमचा अर्धा चमचा असं मापून घेण्यामध्ये खरंच काही पॉईंट नसतो असं मला वाटतं. खरं म्हणजे मी स्वयंपाक शिकताना मी असं कोणाचा स्पेसिफिकली कोणाकडून किंवा कोणाचा बघून असं शिकले नाही. मी अनेक वेगवेगळ्या लोकांचा बघून स्वयंपाक शिकले आहे. आई माझी खूप सुगरण आहे आणि ती खूप छान पदार्थ करते.
ती आहे सांगली कराडची, पण कोकणात लग्न झाल्यावर कोकणात आल्यानंतर तिने कोकणातलेही पदार्थ शिकून घेतलेत आणि खूप उत्तम पदार्थ बनवते. तिच्या हाताला चव आहे आणि खाण्याचं मला वाटतं माझ्या बाबांकडून आलं असेल. त्यांना एक दोन घास खाल्ले तरी लगेचच लक्षात येतं की कुठल्या पदार्थात काय कमी आहे, काय घालायचं राहिलं आहे आणि ते त्याप्रमाणे सांगत असतात. त्यामुळे ते नॅचरली माझ्याकडे पण आलं आहे असं मला वाटतं. शेंगदाणे मिरच्या तर भाजून झालेल्या आहेत. मिरच्यांना आपण काढून घेऊ. माझ्या फ्रेंड्सना तर माहितीच आहे, पण ज्यांना माहिती नाही त्यांना, मी एक मानसोपचारक आहे आणि मी सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये काम करते. आम्ही दोन हजार बारा साली सहज ट्रस्ट नावाची एक संस्था चालू केली आहे आणि जसजसं मी या क्षेत्रामध्ये थोडा अभ्यास चालू केला तसतसं माझ्या लक्षात यायला लागलं की आयुष्यात खूप जास्त प्रमाणबद्धता उपयोगी ठरत नाही. सो आयुष्याला गंमत आहे, कारण कधीतरी प्रमाण चुकतं, कधीतरी काहीतरी घालायचंच विसरतं, प्रमाणाच्यापेक्षा कमी होतं, जास्त होतं, असं सगळं चालू असतं. मी खूप प्रमाणबद्धतेने स्वयंपाक करत नाही आणि जे सगळ्या व्हिडिओजमध्ये आपण म्हणतो ना, मीठ आणि साखर किंवा गूळ किंवा तिखट चवीप्रमाणे, चवीनुसार, तर त्या चवीनुसार ह्याला खूप महत्त्व आहे आयुष्यामध्ये आणि ती प्रत्येकासाठीची चव वेगवेगळी असते. त्याच्यामुळे मापात काही नाही आहे. सो आपापल्या चवीनुसार तुम्ही हे करायचं आहे. रादर मी म्हणेन की तुम्ही हे बघूनच करायला पाहिजे असं नाही. हा व्हिडिओ खरोखरच मी माझ्या टाईमपाससाठी, माझी कौशल्य थोडी त्या कॅमेऱ्यावर सेट करणं, कॅमेऱ्यामध्ये बोलणं याबद्दलची सेट व्हावीत म्हणून मी खरं म्हणजे हे करत आहे. सो तुम्हाला माझी अशी विनंती आहे की खूप जास्त प्रमाणाबाबतचे प्रश्न विचारू नये. आमच्या सहज ट्रस्टच्या चॅनेलला, यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब कराच, माझ्या या चॅनेलला सबस्क्राईब करण्याबरोबरच. आणि आपल्याला माहितीच असेल की आहाराचा आणि मनाचा खूप संबंध, जवळचा संबंध आहे. खरं म्हणजे आपल्या आयुष्यातल्या अनेकानेक गोष्टींचा, छोट्या छोट्या किंवा मोठ्यासुद्धा गोष्टींचा, प्रत्येक गोष्टीचा आपल्या शरीर मनाशी संबंध असतो. कारण की आपण शरीराच्या माध्यमातून व्यक्त होत असतो आणि आपलं मन जरी दिसत नसलं तरी ते शरीराच्या माध्यमातून आपल्याला जाणवत असतं.
कांदा चांगला भाजून घ्यायचा आहे. कांदा भाजतोय तोपर्यंत मी थोडं मिक्सरचं भांडं आणि कशात आपण चटणी करणार आहोत. मिक्सरच्या भांड्याचा आवाज काही दाखवण्यामध्ये मला फारसा पॉईंट वाटला नाही, सो ठीकच आहे. हे बघा, ही अशी चटणी झालेली आहे आपली. अजून पातळ पाहिजे तर तुम्ही पातळ करू शकता, म्हणजे अजून पातळ करण्यासाठी थोडंसं पाणी घालायचं असेल तर घालू शकता, किंवा आणि अजून जरा म्हणजे मी तर थोडीशी दरदरीत ठेवली आहे, अजून एकदम पेस्ट कशी करायची असेल तर करू शकता. हे काही खरं म्हणजे सांगण्याची गोष्ट नाहीच आहे, आपल्याला हवं तसं आपण करावं आणि जगावं, एवढाच मुद्दा आहे. जरा चव घेऊन बघते कशी झाली आहे. छान तिखट झालेली आहे मस्तपैकी एकदम. वा, आहा, मला जशी करायची होती म्हणजे मनात आली होती अशी चटणी बनवायची, म्हणून मी ते तसे टोमॅटो आणले होते कच्चे मुद्दाम. तर फायनली चार दिवसांनी का असे ना ती तशी चटणी मी बनवलेली आहे. आहे तुम्हाला, तुम्ही करा घरी तुमच्या तुमच्या पद्धतीने करा, आणि मी जस्ट टाइमपास व्हिडिओ बनवला आहे. सो ठीक आहे, ओके, एन्जॉय.